Bakasur जिंकणार की हरण्या जिंकणार? फॉर्च्युनर नेमकं कोण घरी घेऊन जाणार? महाराष्ट्रामध्ये सध्या Bailgada Sharyat चालू आहे, त्यामुळे प्रत्येकजण आपापल्या लाडक्या बैलाला सपोर्ट करताना दिसत आहेत. काल याच बैलगाडी शर्यतीमध्ये सेमीफायनल झाली. एकीकडे Bakasurने आपली सेमीफायनलची बाजू मारून फायनलमध्ये प्रवेश केला, तर दुसरीकडे हरण्या, Mathura, इंजन या बैलांची ही चर्चा व्हायला सुरुवात झाली. बऱ्याचशा लोकांना Bakasur, Harnya, Mathur यांच्या व्यतिरिक्त आणखीन सात टॉपचे बैल माहितीच नसतील, कारण की ती देखील ही फायनल मॅच जिंकू शकतात आणि फॉर्च्युनर घरी घेऊन जाऊ शकतात. आज आपण बैलगाडा शर्यतीमधील टॉप टेनचे बैल कोणते आहेत ते पाहू आणि त्याच्यामध्ये कोण बाजी मारील ते सर्व तुम्हाला या व्हिडिओवरूनच स्पष्ट होईल. बैलगाडा शर्यतीमध्ये धावणारे हे फक्त बैल नसतात, तर ते आपला जीवाचा प्राण असतात, कारण की त्यांच्या मालकाने त्यांना खूप जीव लावलेला असतो. त्यांच्यामुळेच आज घरापुढे थार, फॉर्च्युनर, बुलेट या गाड्या उभा असतात. त्यामुळे हे बैल फक्त बैलगाडा शर्यतीमध्ये धावणारे नाही, तर लोकांच्या मनावरती राज्य करणारे आहेत. बैलगाडा शर्यतीमध्ये कोणी कधी पहिला नंबर आणतं, कधी कोणी दुसरा नंबर असतं, कधी मैदान छोटं असतं, कधी मैदान मोठं असतं. या सर्वांमध्ये महाराष्ट्रामधील दहा असे टॉपचे बैल आहेत, ते आजही बैलगाडी शर्यतीमध्ये आपला नंबर नेहमी टॉपलाच ठेवतात. हे नंबर कधी खालीवरती होत असतात. तर या यादीमध्ये दहा नंबरला बैल आहे तो म्हणजे इंजन. इंदोरीचे गाडा मालक सरपंच प्रशांत शेठ भागवत यांचा इंजन. याच इंजनला हुकमी हिंद केसरी देखील म्हणतात. पण इंजन हा लोकांना का आवडतो, तर तो त्याच्या शिस्तीमुळे. बाकीचे जनावर ज्या पद्धतीने मस्ती करतात, मालकाचा ऐकत नाही, तसा इंजन मात्र अजिबात करत नाही. तो आपल्या मालकाचा प्रत्येक शब्द ऐकतो. पण एकदा की तो बैलगाडीच्या शर्यतीमध्ये उतरला, त्याचा शेवटच करतो. त्यामुळं मावळ तालुक्यामधील टॉपची बैल कुठली असा प्रश्न जेव्हा विचारला जातो, तेव्हा त्या सर्वांमध्ये इंजन या बैलाचं नाव घेतलं जातं. नंबर नऊ वरती आहे घोडगावच्या नानांचा सर्जा. सर्जा असा आहे, त्याची मूर्ती लहान पण कीर्ती खूप महान. लहानपणापासून टॉपच्या शर्यतीमध्ये पळलेल्या बैलांबरोबर सर्जा नेहमी पळायचा. नानांकडे असलेल्या मोठ्या सर्जाचं हे वासरू. पण सर्जाची सर्वात जास्त चर्चा झाली ती Mathur या बैलामुळं, कारण की सर्जा ज्यावेळेस लहान होता जास्त करून बैलगाडा शर्यतीमध्ये कधी घेऊन गेले नव्हते. सर्जाचा फेरा एकदा Mathur बैलाबरोबर लागला. Mathur या बैलाबरोबर पळणं म्हणजे कित्येक बैलांना दमावणाऱ्याचं काम. सर्जा पूर्ण ताकदीने पळाला. वय नसताना देखील सर्जा Mathur या बैलाबरोबर पळाला. हे सगळ्यांना अचंबित केलं. सर्जाची सर्वात जास्त स्पेशालिटी म्हणजे त्याची स्पीड. चा नंबर आठला बैल आहे तो म्हणजे जलवा. निलेश शेठ काळे यांचा हा जलवा बैल. नावच असं आहे की त्या नावातच ताकद आहे. जलवा जेव्हा मैदानावरती पळतो तेव्हा खरोखरच वाटतं हा खरोखरच एक जलवा आहे. पण याच जलवाला दुसरं एक टोपण नाव ठेवलं गेलंय, ते म्हणजे सेकंदाचा बादशाह. सेकंदामध्ये मैदान मारणं, काही सेकंदामध्ये फक्त निकाल फिरवणं, जलवाची खास ओळख. निलेश काळे यांच्या जलवाने बैलगाडी शर्यतीमध्ये पूर्ण मैदानच गाजवलं. कारण घाटामधील शर्यत असो किंवा मोकळ्या मैदानावरती शर्यत, जलवा जिथं जाईल तिथं आपलं नाव करतो. नंबर सात वरती आहे भरत शेठ शिवले यांचा पक्षा. तुळजापूर एक्सप्रेस म्हणून प्रसिद्ध असलेला हा पक्षा लहान वय असल्यापासूनच हा बैल आपलं नाव काढतोय. जाईल त्या घाटामध्ये एक नंबर काढायचा, कित्येक फायनल मॅच नावावरती करणारा. याच पक्षाने मालकाला थार, ट्रॅक्टर आणि बऱ्याचशा टू व्हीलर जिंकून दिल्यात, लाखोचं बक्षीसही जिंकून दिलंय. सहा नंबरला बैल आहे तो रामनाथ शेठ वारंगी यांचा ओम्या बैल. मावळच्या ओम्याने घाटामधील प्रत्येक शर्यतीमध्ये आपला दबदबा कायम ठेवलाय. त्यामुळेच ओम्याला दुसरं नाव पडलंय मावळचा किंग. त्याने अनेक प्रकारचे रेकॉर्ड आपल्या नावावरती केले. त्यामध्ये भारत केसरी, हिंद केसरी अशा अनेक प्रकारचे रेकॉर्ड ओम्याच्या नावावरती आहे. पाच नंबरला आहे तो छत्रपती संभाजीनगरचा राजा. शाकीरभाई राजा या बैलाचे मालक. राजा हा खिल्लार जातीचा बैल, पळायला एकदम फास्ट आणि दिसायलाही एकदम सुंदर. त्यामुळं राजाला देशभरामधून मागणी आली होती. काही बातम्यांनुसार राजाची किंमत ब्याऐंशी लाखांवरती गेलेली. शाकीरभाईच्या या राजानं बैलगाडी शर्यतीत आपलं नाव अनेक वेळा कोरलंय. राजाची खासियत म्हणजे त्याची स्पीड. तो एकदा धावायला लागला की शर्यत संपेपर्यंत थांबत नाही. चौथ्या नंबरला आहे छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या हा बैल. चिमण्याने तीन फेऱ्यामध्ये बादशाह असलेल्या Bakasur ला टक्कर दिली होती. आधी चिमण्याचे मालक शाकीरभाईच होते. त्यांच्याकडे चिमण्या असताना याने अनेक मैदानं मारली. यंदाच्या जुलै महिन्यामध्ये पुण्याचे अमित भाडाळे यांनी हा चिमण्या शाकीरभाईकडून चौसष्ट लाख रुपयांना विकत घेतला. या खरेदीची सर्वत्र चर्चा झाली होती. सेगाव इथे झालेल्या शंकरपटाच्या मैदानामध्ये चिमण्याने हिंद केसरी किताब पटकावलं की या चिमण्याला लहानपणापासून घोड्यासोबत पळायला शिकवलंय. तर जातीच्या या बैलाला त्याच्या चपळ स्वभावामुळे चिमण्या नाव पडले. चिमण्याने आतापर्यंत सातारा, कोल्हापूर, सांगली, मुंबई ठिकाणीची सर्व मैदाने गाजवलीत. नंबर तीनला आहे आता घरणिकीचा राजा. सांगलीच्या घरणिकी गावातला बाबू माने यांच्या मालकीचा हा बैल. घरणिकी या गावाला सर्वच जागेवर वळून द्यायचं काम या राजाने केलंय. आता अत्यंत गरीब परिस्थितीमधून पुढे आलेला हा घरणिकीचा राजा. काळ असा होता, घरणिकीच्या राजाला कोणी फुकटही घ्यायला तयार नव्हतं. बाबू माने यांनी या राजाला मैदानासाठी तयार केलं. त्यानंतर या राजाची सर्वत्र चर्चा व्हायला लागली, म्हणूनच त्याला नाव पडलं घरणिकीचा राजा. राजा एकदा पळायला लागला की स्वतःच्या मालकाचंही ऐकत नाही. मग त्याच घरणिकीच्या राजाला एकदा मोठी किंमत आली होती, तीही आत्तापर्यंत कधी न लागलेली, पण बाबू माने यांनी स्पष्टपणे नकार दिला. आता नंबर दोनला दोन बैल आहेत. पहिला म्हणजे Mathur आणि दुसरा म्हणजे हरण्या. कल्याणचे राहुल शेठ पाटील यांचा हा Mathur. या मथुरने अनेकपर्यंत लाखो रुपयांचे बक्षिसं जिंकून दिलेत. त्यामध्ये चारचाकी गाडी असो, टू व्हीलर असो किंवा बुलेट असो. काही जण मथुरबद्दल असं म्हणायचे, हा फक्त बिनजोडच्या कामाचा आहे. तीन फेऱ्याच्या शर्यतीमध्ये मथुरने आपला दबदबा कायम ठेवलाय. मथुरा खिल्लार जातीचा, लांब पाय, धिप्पाड शरीर आणि प्रचंड धावण्याची ताकद. त्यामुळे Mathur मैदानावरती पळायला लागला की भल्या भल्यांना घाम फुटतो. मथुरने देखील भरत केसरी, हिंद केसरी हे मानाचे पदक पटकावलेत. त्याच्याच बरोबरचा दोन नंबरचा जोडीचा बैल म्हणजे हरण्या. हरण्याने आतापर्यंत शंभर मैदानं मारलीत. त्यामुळे हरण्याला बैलगाडी शर्यतीमधील किंग म्हणतात. तालुक्यामध्ये जन्मलेला कोल्हापूरच्या संदीप पाटील यांचा हा हरण्या. या हरण्याने देखील अनेक किताब आपल्या नावावरती केलेत. तर नंबर एकचा बैल कोण आहे याचा अंदाज सर्वांना लागलाच असेल. कदाचित हा अंदाज बरोबर सुद्धा असेल. पण एक नंबरला बैल आहे तो मोहिल शेठ धुमाळ यांचा bakasur बैल. पुण्याच्या मुळशी तालुक्यामधील हा bakasur. आतापर्यंत bakasur ज्या ज्या शर्यतीमध्ये धावलाय त्या सर्व शर्यतीमध्ये त्याने पहिला नंबर पटकवलाय किंवा दुसरा नंबर पटकवलाय. पद्धतीने bakasur नाव ठेवलंय त्या पद्धतीने त्याचं शरीर देखील उंच, मजबूत आणि धिप्पाड. या बकासूरने आजपर्यंत कित्येक मैदानं मारलीत. आता सध्या चालू असलेल्या बैलगाडी शर्यतीमध्ये कित्येक लोक म्हणतात बकासूरच घरी फॉर्च्युनर घेऊन जाईल. प्रत्येक जण आपापल्या आवडीच्या बैलाला सपोर्ट करतोय. शर्यतीमध्ये असलेले प्रत्येक मालक आपल्या बैलाची पूर्ण काळजी घेतात. त्या ठिकाणी हरण्या असो, Mathur असो, bakasur असो, राजा असो किंवा चिमण्या असो, सर्वजण आपल्या मालकाला खुश करण्यासाठी पूर्ण ताकदीने पळतायत. पहिला नंबर येणं, दुसरा नंबर येणं हे शर्यतीमध्ये होतच असतं. हा व्हिडिओ आपण फायनल निकाल येण्याच्या अगोदर बनवला होता. बऱ्याच लोकांची नजर bakasur बैलावरती होती. सर्वांना वाटलं होतं bakasur बैल फॉर्च्युनर घरी घेऊन जाईल. पण कोल्हापूर शिरोळचे बाळू दादा हजारे यांचा हेलिकॉप्टर बैजा आणि सांगलीचा भिलवडी येथील पाटील डेअरीचा ब्रेक फेल या बैल जोडीने फॉर्च्युनर गाडीचं बक्षीस पटकावलं. असं पाहिलं तर बैलगाडा शर्यतीमधील सर्वच जण मनापासून धावले. पहिला नंबर येणं, दुसरा नंबर येणं हे शर्यतीमध्ये होतच असतं.